हॅलो फ्रेंड, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण aloo bhat बनवणार आहे. त्यासाठी मी एक बटाटा व्यवस्थित असा सोलून काप करून घेतला आहे आणि 2 वाट्या तांदूळ हे धुवून स्वच्छ ठेवला आहे. आता तेल गरम करण्यासाठी मी कढई ठेवली आहे. त्यात आता आपल्याला तेल घालून गरम करून घेऊया. 4 चमचे आपल्याला तेल गरम घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला जिरा मोहरी घालून तडतडून घ्यायची आहे. ती चांगल्या प्रकारे भाजली की मग त्यात आपल्याला कांदा आणि मिरची घालून घ्यायची आहे. तुम्हाला घालू वाटलं तर घाला, नाहीतर स्किप करू शकता. आता ही कांदा मिरची आपल्याला व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे आणि मग ह्यात आपल्याला बाकीचे मसाले घालून व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कांदा व्यवस्थित परतून झाला आहे. ह्यात आता आपल्याला बटाट्याचे काप पण परतून घ्यायचं आहे. जास्त असं करपवायचं नाही आहे, फक्त हलकं सोनेरी होईपर्यंतच ह्याला परतून घ्यायचं आहे. बाकीचे ते आपलं भातासोबत शिजलं जातं. आता हे देखील आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता ह्यात आपल्याला 1 चमचा लाल चटणी घेतली आहे, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर आणि छोटा चमचा हळद, हे पण आपल्याला घालून मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता व्यवस्थित परतून झाले की आपल्याला ह्या धुतलेला तांदूळ घालून घ्यायचा आहे. आणि ह्यासाठी आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. त्यासाठी मी पहिला गरम पाणी करून घेतलं होतं, ते आपण ह्यात घालून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स झालं की आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
आता ह्यात आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ. परत एकदा ह्याला मिक्स करून घेऊया. आणि आता ह्या स्टेपला आपल्याला ह्यात गरम पाणी घालून घ्यायचं आहे. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही तांदूळ कोणत्या प्रकारचा वापरत आहात त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करा. आता ह्याला चांगल्या प्रकारे असं शिजून देऊ आपण. मीडियम फ्लेमवरच ह्याला शिजून द्यायचं आहे. यावर आता टोपण झाकून देते. 15 मिनटं झाले आहेत आपल्या भात दबा ठेवल्याला. हे पहा, अशा प्रकारे आपला भात बनवून तयार झाला आहे. यावर थोडी कोथिंबीर घालू आपण आणि ह्याला मिक्स करून घेऊया. गरम पाण्यामुळे भात व्यवस्थित उमलतो पण आणि एकदम सळसळीत असा भात आपला बनवून तयार होतो. आता हा आपला भात तयार झाला आहे. अशा प्रकारे आपला बटाटे भात किंवा aloo bhat बनवून तयार होतो. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका आणि कमेंटही करा.